या सावंतवाडी तालुक्यामध्ये किंवा या मतदारसंघामध्ये काही लँड माफिया एका प्रकारे धुडगूस घालतायत. काही लँड माफियांना आमदार व्हायचं आहे, जनतेचे जमिनी घेऊन त्यांचे पैसे तसेच ठेवून त्या गोरगरिबांचे पैसे न देता स्वतःला भविष्यात होणाऱ्या अटकेपासून वाचवण्यासाठी आमदार होण्याची स्वप्न बघतात. अशा लोकांपासून जनतेने सावध राहावं. बोलायला द्या. तुम्ही आता मला थोड्या वेळाने नाव विचारलं, हा लँड माफिया कोण, पत्रकार विचारतील.
नाव नको, तुम्ही एवढं जबाबदारी
मी मला बोलायला द्या
नाही, ठीक आहे,
बोला बोला.
साहेब, मला बोलायला द्या.
साहेब बोला बोला साहेब.
हा लँड माफिया कोण, तर ह्या लँड माफियाचे प्रताप येणाऱ्या काळात लवकरच मी पुराव्यासकट भर पत्रकार परिषदेत देईन. काही दिवस मी गप्प होतो, काही जणांनी मला सांगितलं होतं, माझ्या नेत्यांनी, तोंडाला संजू तुझ्या थोडा आवर घाल. आता इथपर्यंत पोचलो आता की माझ्या नेत्यांनी मला सांगितलं तुला जे ते योग्य वाटेल ते तू बोल. आणि ह्या लँडला माफियांची नावं जेव्हा ते गोरगरीब शेतकरी येतील त्यांची पेमेंट झालेली नाही आहेत आणि जे रडतायत दोन दोन वर्ष, दोन दोन वर्ष लँड माफियाच्या ऑफिसात फेऱ्या मारतायत, हे सगळे डिटेल्स तुम्हाला येणाऱ्या काळात मी देईन. तेव्हा अशा लोकांपासून पैशाला न बोलता न बळी पडता लोकांनी सावध राहावं. आणि जर तुम्हाला नाव पाहिजे असेल तर नाव मी इथं सांगणार नाही. येणाऱ्या काळात सगळे पुरावे घेऊन बसून तुम्हाला मी ते नाव सांगेन. आता लँड माफियाला बळी पडू नका, तुम्हाला नावासकट मी तो लँड माफियाचं सांगणार.
किती जणांची फसवणूक केली अशी?
कळेल तुम्हाला, यादी देऊन सगळे ते लोकच बसवणार आणि त्यांच्या तोंडून ऐका किती कोणाचे लाख आहेत, कोणाचे 10,000 आहेत, कोणाचे 20,000 आहेत, कोणाचे 5 लाख आहेत, आणि किती किती वर्ष झाली.
आणि काही लोक आणि काही लँड माफिया आहेत आणि गोळा करतायत ते नाही ना त्याच्यात.
मी ज्या मला लँड माफियाची माहिती मिळाली त्या लँड माफियाबद्दल मी बोलतोय.
एकच एकच.
नाही, आमदार व्हायला इच्छुक
आणि जर तुमच्याकडे जर कोण असतील तर नाव द्या.
आमदार व्हायला इच्छुक.
लँड माफिया
नाही नाही, पण साहेब, परब साहेब, तुम्ही काय म्हटला, तुमच्या पक्षातल्या नेत्यांनी गप्प बसायला सांगितलं.
हे तुम्ही बघा.
म्हणजे तुमच्या
मी
म्हणजे
पक्षातला आहे का?
ऐकून घ्या, दोन मिनिटं, 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं ऐका, सांगतो, प्रश्नाचं उत्तर देतो.
तुमच्या पक्षातला आहे का कोण? हा, बोला बोला बोला.
ही जी गोष्ट होती मी काही दिवसापूर्वी बोलणार होतो आणि तिथे स्थानिक पदाधिकारी आहेत, आमचे स्थानिक नेते आहेत जिल्ह्यात, त्यांनी मला सांगितलं जरा गप्प बस.
हा.
मी त्यांच्याशी सकाळी बोललो, गो सांगितलं पुढे जा, चल संजू परब पुढे चल. मी आज प्रेस करून सांगितलं.
साहेब, हा लँड
आणि माझा हे बघा, यापुढे माझी भूमिका
हा.
2 वर्षापूर्वी गप्प होतो तशी भूमिका नसणार. आणि ह्यावेळी आतापासून म्हणजे आजपासून
हा.
जर तुम्ही माझी भूमिका ही स्पष्ट असेल आणि आरपारची असेल.
आरपारची.
आणि पहिली गोष्ट, माझ्या पुऱ्या कारकिर्दीत मी कोणाला घाबरत नाही आणि मला जे बोलायचं आहे ते मी बोलतो. आणि एकदा सुरुवात केली तर मला कोण अडवणार पण कोण नाही.
साहेब, हा लँड माफिया समजा भाजपात असेल किंवा भविष्यात भाजपात आला, कारण तुम्ही नाव कोणाचं घेतलेलं नाही, तर त्या संदर्भात आपण हीच भूमिका ठेवणार?
या लँड माफियाला भाजपचं तिकीट कधीच मिळणार नाही आणि काहीच नाही. मी तुम्हाला ते नाव जाहीर करतो, ती सगळी माणसं बसतो, येणाऱ्या काळात तुम्हाला दिसेल. फक्त निवडणूक जाहीर होऊ दे, ज्या दिवशी निवडणूक जाहीर होईल त्याच दिवशी सगळी माणसं आणून इथं बसवणार.
लँड माफिया आणि हातात मशाल घेतली म्हणून असं बोलताय का तुम्ही?
हो नाही,
लँड घेणार आहेत म्हणून असं वाटलं.
विशाल घेणार आहे. घेणार.
मी काही बोलत नाही. काय ते आता बंद प्रेस बंद करा.
शालेय शिक्षण मंत्र्यांनी दीपक.